ಹ್ಞೂ ನೀಳು ಆವಶ ಬೀಸಿ ಹ್ಞೂ तारखेचा एक फोटो काढा म्हणजे किती दिवसात मोठी झाली किती दिवसात लगेच त्याचा अंदाज लागते झोळ असल्यामुळं लवकर होईल ते लांब होणार शक्यत नव्हतं उर्डीत असत जमते हम्म पण ही काय आहे वाटण्याची कुल आहे पुन्हा तिथे बी चिकन माती आहे येताय ना गेले हं कामच उरकना हं का येबन तो हो

ಈ ಕಡೆ ಸೈಡ್ ಮುಖಾಂತ ಹ್ಞೂ ಎರಡೊಬ್ಬರು ಬರ್ಬೇಕು